नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sunil Shinde form filling master या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मी सुनील शिंदे आपल्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, 10वी 12वीचे जे दुष्काळी तालुक्यातील विद्यार्थी आहेत त्यांना सरकारतर्फे परीक्षा फी ही परत मिळणार आहे. तर मित्रांनो, या लिस्टमध्ये आपले नाव कसे चेक करायचे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ व अपडेट भेटत राहतील. तर चला मित्रांनो, आता आपण व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी ब्राउझरमध्ये महाराष्ट्र SSC असे टाईप करायचे आहे आणि त्यानंतर एंटर द्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला mahsscboard.in या वेबसाईटवरती जायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी वेबसाईट ओपन झालेली आहे. तर या वेबसाईटची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, आपण तिथून पण लॉग इन करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला लेटेस्ट नोटिफिकेशनमध्ये नोटिफिकेशन दिलेलं आहे, तर ते आता आपल्याला या ठिकाणी बघून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी दुष्काळ सदृश्य विद्यार्थ्यांची परीक्षा शुल्क प्रतिपूर्तीची कार्यपद्धती, तर या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आता हा गव्हर्नमेंटचा GR open झालेला आहे. तर 2023-24 मध्ये राज्यात जाहीर झालेले दुष्काळ सदृश्य 40 तालुके व त्या व्यतिरिक्त 1021 महसूल विभागातील इयत्ता 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांना RTGS NEFT द्वारे परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजना. म्हणजेच मित्रांनो, राज्यातील जे 40 तालुके आहे व 1021 महसूल विभाग आहे त्यातील विद्यार्थ्यांना जी परीक्षा फी आहे ती RTGS म्हणजे ऑनलाईन पद्धतीने आपल्याला ती रिफंड मिळणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी आपलं विद्यार्थ्याचं स्वतःचं किंवा पाल्याचं बँक अकाउंट असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपण ते बँकेचं पासबुक आपल्या शाळेमध्ये जमा करायचं आहे. तर मित्रांनो, त्याची लास्ट डेट ही 12 एप्रिल आहे, 3 एप्रिल पासून 12 एप्रिल आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तसेच दुष्काळ सदृश विद्यार्थ्यांची परीक्षा शुल्क प्रतिपूर्तीची अंमलबजावणी, तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पण आपल्याला माहिती आलेली आहे. तर या ठिकाणी शाळेसाठी कशी माहिती द्यायची, त्याची कशी माहिती भरून द्यायची ती माहिती दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आता आपल्याला तर मित्रांनो, त्यानंतर या ठिकाणी आपल्याला दुष्काळ सदृश विद्यार्थ्यांची परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती मुदतवाढ न्यूवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला गव्हर्नमेंटचा GR आलेला आहे. तर तो GR मध्ये या ठिकाणी दिलेला आहे त्यांनी की आपल्याला कशा पद्धतीत फी रिफंड होणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी 10वीसाठी मित्रांनो http://feerefund.mahamh/ssc.ac.in या वेबसाईटवरती आपल्याला माहिती मिळणार आहे. तर ही सर्व माहिती आपण या ठिकाणी पण बघू शकतो. तर मित्रांनो, त्यानंतर आता आपल्याला त्या वेबसाईट आपण ओपन करूया. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी feerefund.mh.ssc.ac.in या वेबसाईटवरती आलेलो आहे. तर या ठिकाणी मित्रांनो आपण आपले स्टुडंट नेम चेक करू शकतो. त्यानंतर तालुक्याची यादी आहे, महसूलची यादी आहे आणि शासन निर्णय आहे. तर मित्रांनो, या वेबसाईटची लिंक पण मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, आपण तिथून लॉग इन करू शकतो. तर मित्रांनो, या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला आपलं नाव चेक करायचं असेल तर स्टुडंट लिस्टवरती क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपलं इयर सिलेक्ट करायचं आहे 2023-24 आणि त्यानंतर या ठिकाणी इंडेक्स नंबर किंवा सीट नंबर टाकायचा आहे. तर मित्रांनो, आपल्याला इंडेक्स नंबर माहीत नाहीये, परंतु सीट नंबर आपल्याला माहीत आहे. तर आपला दहावीचा सीट नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर सर्चवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपला जर सीट नंबर त्यामध्ये असेल तर आपल्याला परीक्षा फी ही रिफंड होणार आहे. तर अशा पद्धतीने आपण आपलं नाव चेक करू शकतो. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तालुका यादी दिलेली आहे. तर मित्रांनो त्यावरती क्लिक करायचे. जे काही 40 तालुके दुष्काळ सदृश आहेत, दुष्काळी म्हणून जाहीर झालेले आहेत, तर त्यांची लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे. तर मित्रांनो यामध्ये नंदुरबार जिल्हा आहे, त्यामध्ये नंदुरबार एक तालुका आहे. त्यानंतर जळगावमध्ये चाळीसगाव आहे, बुलढाण्यामध्ये बुलढाणा, लोणार आहे. त्यानंतर जालनामध्ये भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड, मंठा आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगर आणि सोयगाव आहे. त्यानंतर नाशिकमध्ये मित्रांनो मालेगाव, सिन्नर, येवला असे 3 तालुके आहे दुष्काळी. त्यानंतर पुण्यामध्ये पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड, इंदापूर असे तालुके आहेत. त्यानंतर बीडमध्ये वडवणी, धारूर, अंबेजोगाई, लातूरमध्ये रेणापूर, धाराशिवमध्ये वाशी, धाराशिव, रोहारा, त्यानंतर सोलापूरमध्ये बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा, माढा, त्यानंतर सातारामध्ये वाई, खंडाळा असे 2 तालुके आहेत. त्यानंतर कोल्हापूरमध्ये हातकणंगले, गडहिंग्लज असे 2 तालुके आहेत. त्यानंतर सांगलीमध्ये 4 तालुके आहेत, शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा, मिरज. तर मित्रांनो अशा पद्धतीने हे 40 तालुक्यांची लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे. तसेच आपल्याला जर महसूल यादी बघायची असेल, म्हणजे जे 1021 महसूल मंडळ आहे त्याची यादी बघायची असेल तर आपण महसूल यादीवरती क्लिक करायचं आणि या ठिकाणी मित्रांनो आता आपली टोटली 1021 महसूल मंडळाची यादी आलेली आहे. तर ती आता या ठिकाणी आपण बघू शकतो, यामध्ये आपलं गावाचं नाव आहे की नाही. तर या ठिकाणी संपूर्ण 1021 अशी महामंडळाची यादी या ठिकाणी दिलेली आहे, तर ती आपण या ठिकाणी बघून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला तर या ठिकाणी 2023-24 वरती क्लिक करायचं आणि या ठिकाणी 2023-24 मध्ये राज्यातील जाहीर केलेले दुष्काळ सदृश 40 तालुके व त्या व्यतिरिक्त 1021 महसूल विभागातील इयत्ता 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना RTGS NEFT द्वारे परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजना. तर मित्रांनो, या ठिकाणी ही संपूर्ण कार्यपद्धती दिलेली आहे, तर ही तुम्ही वाचून घ्यायचं आहे, त्यामध्ये माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, क्वालिफाय डिस्क्वालिफाय लाभार्थ्यांची यादीप्रमाणे यादीच्या शेवटी 6 मुद्दे नमूद केले आहेत. त्यानंतर मुख्याध्यापक प्राचार्यांनी स्वाक्षरी अपलोड करावायची आहे. स्वाक्षरी अपलोड केल्यानंतर सबमिट बटन उपलब्ध होईल. त्यानुसार बँक अकाउंटचा तपशील प्राप्त झालेल्या विद्यार्थ्यांची माहिती निर्धारित 12 एप्रिल 2024 अखेर ऑनलाईन पद्धतीने राज्य मंडळास सादर करावयाची आहे. तर मित्रांनो, ही शाळेने ऑनलाईन पद्धतीत आपली माहिती भरून द्यायची आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला प्रोसेस करायची आहे. तर मित्रांनो, आपण आपला जो बँक अकाउंटचा पासबुक आहे त्याची झेरॉक्स आपण आपल्या शाळेमध्ये लवकरात लवकर जमा करायची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.